नमस्कार मंडळी Rokhathok Batamya Kaij मध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्याकडे येवता येथील पारधी समाजाचे लोक काही आलेले आहेत. त्यांची काय मागणी आहे आपण त्यांच्या तोंडून ऐकून घेऊया. हा बोला, काय नाव आहे तुमचं मावशी?
कालिंदा.
हम्म.
वसंत काळे.
हा.
येवता राहणारे.
हा
एकोण सालीपासून गायरान काढलेले, तिथं काही योजना नाही, लाईट नाही, रस्ता नाही. पाच माणसं करता करता मेलेले.
बर बर बर. हा काय
बसाय जागा नाही, बाथरूम नाही, लाईटीची योजना नाही.
हम्म.
क-
मग तुमची ग्रामपंचायतकडून शासनाकडून काय मागणी आहे नेमकं
घर द्यावा रस्ता द्यावा लाईट द्यावा काय फायली द्यावा कशी जगायचं काय काय खायचं.
हा हम्म हम्म.
पारधी समाजला कोणचीही योजना देत नाही सरपंच हम्म.
बर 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 हा.
असं काही येत नाही का गोरगरिबासाठी योजना थोडं बोलाय गेलं तर म्हणणार आहे का हाय तुमचं तुमच्यासाठी आम्ही हिरी खांदावत का बोर करावा का असे बोलत आहेत म्हणून आम्ही मागण्या मागत नाहीत गाववाल्याला सरपंचाला.
अजून हो ना हो ना हम्म. हा हा बर बर. तुमची शासनाकडे मग अ, मुख्यमंत्र्याकडे हा काय अजून काय मागणी तुमची?
हा शासनाकडे आमची मागणी आहे. काय हिथं नाही झालं तर मग उपेशनाला बसू.
हा.
बीड नाही, बीडला नाही झालं तर औरंगाबाद औरंगाबाद नाही तर दिल्लीला.
हा हा हा.
हम्म.
म्हणजे तुम्ही जर तुमची जर ग्रामपंचायत मार्फत जर काही घरकुल वगैरे जर नाही मिळालं तर तुम्ही दिल्ली दरबारी सुद्धा जाऊ शकता.
हो. जाणार आहेत ना.
हा हा.
रस्ता आत्ता बसायची आमची व्यवस्था नाही.
हा.
कसं राहावा त्या गायरानात आणि कसं खावावा?
हा हा हा. अजून काय मागणी तुमची?
हम्म ए बाई, बोलू ना कोण.
हा
बोलले तो
अरे ते बघा ऐका मी एकटीवरच असतंय का हो?
तुमची काय मागणी शेळे मेंढ्याचे फायली वगैरे काय तुमचं काय हा बोला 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 हा चालू आहे बोला
हा
कहने बावरे मरेलोस छ लेकरू बाळ शिवच मकन चार मुली तेव्हा का धीर
हा हा हा, तुम तुमची काय मागणी
हे आमचं काय ते आम्हाला दिसत नाही.
वारलेला आहे.
हा.
हे अपंग आहे आपलं या डोळ्यानं दिसत नाही आंधळा आहे आपलं चालता येत नाही बसता येत नाही हां आणि काय जागा नाही बसायला जागा नाही.
हो तुम्हाला पगार वगैरे चालू आहे का? सरकारी पगार वगैरे चालू आहे का तुम्हाला
काय नाही पगार नाही फिगार नाही काय नाही काय नाही काय नाही.
काही नाही पगारी नाही काही नाही
बरं.
हां
तुम्ही अपंगाचे प्रमाणपत्र काढले का
का
नाही ना.
तुम्हाला जे अपंगाचे प्रमाणपत्र काढावं लागेल शासनाचा तुम्हाला पगार
हां हां
बर
सुरू होईल केजमधून तहसीलमधून
हां हां हां
हम्म काही नाही तसलं
हा
हां हां
करीत गाव लोक. नुसतं पैसे खातेत
बर बर
हां.
कोणी दहा हजार खाते कोणी पाच हजार खाते करतो तर म्हणते संपलं बोलाय गेलं की हा दमदाटे
हा.
चार मुले आहेत चार मुली मालक वारले.
हा हा तुमचे
हा.
हम्म
बर बर विधवा महिलेची मागणी आहे हम्म.
मग काय नाही आम्हाला अं, सरकाराकडून काहीतरी मागणी द्यावा.
ग- शेळी द्यावा म्हशीचं द्यावा काहीतरी दुग्ध व्यवसायासाठी तुम्हाला जनावर देण्यात
हम्म.
शेळ्या द्यावा नसता म्हशी द्यावा काय बी द्यावा.
यावा हा अशी मागणी आहे तुमची
चार मुली मालक वारलेले आहेत.
बर बर कधी वारलीत मालक?
अं.